तर काल माप्यामध्ये चिपचं आपण उद्घाटन केलं. सेमी कंडक्टरचे अजून 80-84 कोटीचं आणखी आपण MOU केलं. आज जवळपास आपल्या 2 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये 5 लाख कोटींचं दावोसमध्ये आपण MOU sign केले आणि त्याचं एक्झिक्युशन सुरू आहे.
अरे फिर ऊपर लिया तुमने, फिर मेरे ऊपर लिया
त्याचबरोबर स्टील इंडस्ट्रीमध्ये, सोलरमध्ये, आपल्या सेमी कंडक्टरमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर इन्व्हेस्टमेंट येते आहे. इलेक्ट्रिक व्हेकलमध्ये इन्व्हेस्टमेंट येते, ऑटोमोबाईल इंडस्ट्री आपल्याकडे येते आहे. मोठ्या कंपन्या ज्या आहेत त्या नामांकित कंपन्या आपल्याकडे येत आहेत. त्यामुळे हे सगळं दिशाभूल करण्याचं काम, खोटं नरेटिव्ह पसरवण्याचं काम या ठिकाणी विरोधी पक्ष करतोय. खरं म्हणजे आपल्या राज्याची बदनामी करणं एकमेव उद्योग त्यांचा सुरू आहे. खरं म्हणजे चांगल्या कामाचं एकीकडे जे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट झाले, आज मुंबईतले कोस्टल असेल, अटल सेतू असेल, मेट्रो असेल, कारशेड असेल, हा नागपूर मुंबई हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मार्ग असेल, पुण्यातलं मुंबईचं पुणे मिसिंग लिंक असेल, असे अनेक प्रकल्प, मेट्रो आहे, पुण्याची मेट्रो, नागपूर मेट्रो, नाशिक मेट्रो, ही सगळी कामं जी आहे आज ठाणे आणि पुण्याचा मेट्रो गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने मोदी साहेबांनी त्याला मान्यता दिली. वंदे भारत किती ट्रेन सुरू झाल्या, हे सगळं पॉझिटिव्ह जे आहे राज्यासाठी. असं असताना एकमेव उद्योग त्यांचा की खोटं बोलून लोकांची दिशाभूल करायची. पण एकदा लोकसभेत त्यांनी फेक नरेटिव्ह पसरवून लोकांची खोटं बोलून मतं घेतलेली आहेत, पण आता लोक त्यांच्या अफवांना बळी पडणार नाही, कारण त्यांची नियत आता कळलेली आहे. या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये कोण कोर्टात गेले? तुमच्या नागपूरचा कोण आहे?
अनिल वडपल्लीवार, अनिल वडपल्लीवार.
पल्लेरी वरपल्लीवार कोणाचा माणूस आहे? काल सुनील केदार काँग्रेसचे आमदार काय म्हणाले, आम्ही सरकारमध्ये आल्यावर लाडकी बहीण बंद करू म्हणून. हे सगळे बदनाम, म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला बदनाम करून ते कोर्टात जाणं, कोर्टाने त्यांना फटकारलंय मुंबईच्या हायकोर्टाने. आणि म्हणून या योजना एकीकडे डेव्हलपमेंट एकीकडे योजना आम्ही करतोय, त्यामुळे हे यांच्यावर कोणी लोक विश्वास करणार नाही. उद्योग इतक्या वर्षामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर आज उद्योग आज येत आहेत आपल्याकडे. वाढवणचा पोर्ट आपल्याकडे येतोय 7,000 कोटीचा, त्याचं भूमिपूजन आहे. आणि म्हणूनच त्यांच्या पोटात दुखतंय, त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, म्हणून दिशाभूल करतायत. पण त्यांना माफ करणार नाही. विदेशात जाऊन आपल्या देशाची बदनामी करतात, आरक्षण रद्द करणार म्हणून जे आतापर्यंत काँग्रेसने त्यांच्या नेहरूपासून अनेक लोकांनी म्हटलं रिझर्वेशन रद्द करणार, संविधान या बाबासाहेबांनी रिझर्वेशन दिलं, घटना लिहिली, त्या आरक्षणावर बोलण्याचा अधिकार काय? आणि हे जे 370 कलम हटवण्याची बात करतात, आज काश्मीर हे आपलं नंदनवन आहे. काश्मीर मधले 370 कलम हटवल्यामुळे आज त्या ठिकाणी कोणी जाऊ शकतो, कोणी तिकडे फिरू शकतो, कोणी तिकडे व्यवसाय करू शकतो. 370 कलम हटवून काय करणार तुम्ही? परत बॉम्बस्फोट घडवणार? मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये बॉम्बस्फोट घडवणार? त्यांच्या जे 370 कलम हटवणाऱ्यांच्या गळ्यात गळे कोण घालतो? कोण त्यांच्या सोबत आहे? आणि म्हणून या ठिकाणी जे दहशतवाद परत आणण्याचं, हे बॉम्बस्फोट जे घडवण्याचं पाकिस्ताननी दहशतवाद्यांनी काम केलं, आज 370 मुळे आज आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली गृहमंत्री अमित शहा साहेबांनी 370 कलम हटवलं. आज देशामध्ये सगळ्यांमध्ये आनंद आहे, परंतु हे सगळे जे काय उद्योग करतायत याचा मी निषेध करतो.